karhadikana या यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि हे बघा प्रताप कसा आपल्या गव्हाणीच्या कट्ट्याला उशीशी बनवून किंवा पिलो बनवून असा झोपलाय निवांत, कारण की आत्ताच पाणी पाजून वर घेतलेत, खाली बाहेर ऊन पडले त्यामुळं दुपारचं असं वर बांधलेलं आहे, त्यामुळं वर आली की सावलीत त्यानं निवांत आणून दिल्या. आणि आजच्या व्हिडिओत आपण गोट्यात आज माझ्यावर गोट्याची जबाबदारी असल्यामुळं आज मी काय काय गोट्यात कामं करणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओतून दिसणार आहे. आणि दुपारच्या ह्याच्यात वैरण वगैरे टाकून झालेले आहे, पाणी वगैरे दाखवले सगळे. आता गाई इकडे बघा रवंद करत्या आणि मी सुंदरा शेजारी बसलोय आणि बघा चावायला लागल्या मला आत्ता. तर इकडं प्रताप झोपलाय, सुंदर वैरण खातोय, म्हस रवंद करत्या. तर आज माझ्याकडं गोट्याची जबाबदारी काय आहे, तर भाऊ गेलेत बाहेरच्या गावाला, भाऊ म्हणजे माझे चुलते. तर मग बाकी सगळी जबाबदारी आज गोट्यातलं काम वगैरे मीच करणार आहे सगळं. ते आता या तुम्हाला व्हिडिओतून दिसेलच. आता ही हिच्या शेजारी बसलो कारण की हीच बारकी आहे, म्हणजे बारक्या वासरा शेजारी बसलोय, बाकीच्या मोठ्या बैलांच्या शेजारी बसू शकत नाही कारण की ते परत त्यांना डिस्टर्ब होते. आणि हिच्या शेजारी बसली ही बघा चाटायला, मी बरोबर हनवटीच्या खाली हात धरला तरी वाकडी जीभ करून चाटायला लागल्या. हिच्या बघा जिभेला आत्ता बघा खरबडीत जीभ आहे. आता चाटलं तर असं पूर्ण ताकदीनं तिनं जर मोठ्या बैलांच्या शेजारी बसलं तुम्ही आणि बैलांना वगैरे चाटलं तर पूर्ण हाताला रेषेस उठतील किंवा खरचटेल, एवढ्या जोरात त्यांची जीभ असते गुरांची. आता ही बारकी आहे त्यामुळे काय वाटत नाही, त्यामुळे निवांत हातात तोंडात तिच्या हात देऊ शकतो. तिला गप म्हणलं तरी बघा माझी पॅन्टच खायला लागल्या. जरा आता मागं सरकून बसतो म्हणजे तिला चाटा यायचं नाही. आता बघा बरोबर चाटा ना, किती पण मान पुढं करू दे तिनं चाटा येणार नाही, तरी पण चाटाचा किती प्रयत्न करते बघा. आलं तरी पण जवळ आलंच, लांब सरक म्हणलं तरी जायना झालं. आता बरोबर 4 वाजलेत आणि आता गोट्यातलं काम चालू करतो, म्हणजे 5 वाजेपर्यंत सगळं गोट्यातलं काम होईल आणि त्यानंतर जरा बैलांना फिरवून पण आणायचं. त्यामुळं पहिल्यांदा बघा हे शेणाच्या पाट्या दोन्ही पण सकाळीच भरलेल्या, टाकल्या नव्हत्या कारण की राहू दे म्हणलं परत 4 वाजता टाकता येतील. आणि मग शेणाच्या पाट्या टाकून झाल्या की हे पडलेलं सगळं शेण गोळा करणार आहे.
आता पहिल्यांदा बैलांच्या खालचं शेण उचलून घ्यायचं, नाही तर पूर्ण नाचायला लागली परत तर पूर्ण शेणाचा इसकट करतील, पूर्ण शेण विस्कटणार. त्यापेक्षा अगोदरच गोळा करून घेऊया. आमच्या इकडे शेण खोऱ्यानं भरतात, म्हणजे आमचा पहिल्यापासून गोठा असल्यामुळं पहिल्यापासून खोऱ्यानंच भरायची सवय आहे. आमच्या इकडं कोण हातानं किंवा बाकीच्या कुठल्या गोष्टीनं भरत नाहीत, खोऱ्यानंच. आपले जे लोखंडी खोरं असते किंवा प्लॅस्टिकचं पण खोरं असते त्यांना शेण भरतात. म्हणजे पूर्ण अंगाला शेण हाताला लागाय नको किंवा शेणाचा वास पूर्ण अंगाला येऊ नये यासाठी खोऱ्यानंच भरतो आम्ही शेण. आता मी बघा पाठीवर हात मारला सुंदरच्या, तर हे कशासाठी, तर प्रत्येकानं आपापल्या गोट्यात बघा की बैल असू द्या किंवा खिलार गाय असू द्या, यांच्या पाठीमागं जाताना नेहमी सावधानगिरी बाळगायची, कारण की सावध तुम्ही जायचं. बैल बेसावध असल्यामुळं एखाद्या वेळेस चुकून तुम्ही एकदम त्यांच्या पाठीमागे गेल्या आणि चुकून त्यांनी लात वगैरे फिरवली तर ती लात तुम्हाला लागू शकते. त्यासाठी पहिल्यांदा पाठीवर थाप मारून त्या बैलाला किंवा गायला सावध करायचं, जेणेकरून तो सावध झाल्यानंतर त्याला अंदाज येईल की आपल्या पाठीमागं कोणतरी येणार आहे किंवा शेण किंवा काय बाकीचे कामं असू देत ती करणार आहे. त्यामुळं असं सावध केल्याशिवाय कोणी जाऊ नये. आता ही प्रत्येकाच्या सवयीवर गोष्ट आहे, कारण की काय काय बैलांना सवय नसते की पटकन पाठीमागं जावावं किंवा कोण पाठीमागं गेलं तरी बळणच लाता फिरवत असते. त्यासाठी आता आमचा सुंदर लाता मारतो, त्यामुळे मी कायम त्याच्या पाठीवर हातच फिरवतो.
उन्हाचा तडाखा जास्त असल्यामुळे दुपारचं बाहेर नव्हती ती. आता दोन्ही खोंड बाहेर बांधून घेतली आणि प्रतापचं चाललंय उकरा काढायचं आणि उड्या मारायची.
पूर्ण गोट्टा स्वच्छ करून घेतलाय, घाम एवढा आलाय पूर्ण. तुम्ही बघा गोट्टा कसा स्वच्छ झालाय, पूर्ण स्वच्छ करून घेतलाय.
तुम्हाला मगाशी म्हणल्याप्रमाणे आता बैलासनी फिरवायला घेऊन यायला लागलोय. आज भाऊ नाहीत, नाहीतर आम्ही छकड्याला झोपून आणली असती. तर भाऊ नसल्यामुळं मग म्हणलं रिस्क घ्यायला नको, कारण की मला एकट्याला काय बैला आवरणार नाही ती छकड्याला आणि झोपायला पण ताप होणार. त्यापेक्षा म्हणलं मोकळे चालवून आणूया. मग हे बघा चालवाय आणलेत. पहिल्यांदा सुंदरला घेऊन आले.
स्ट्रेट ठेव फक्त.
सुंदर बघा केवढा आहे, माझ्याबरोबर उंचीच्या मापात आहे सुंदर.
आला का?
त्यानंतर सुंदर बघा 5 किलोमीटर गेल्यामुळं का नाही 5 किलोमीटर 1 तास अर्धा तास तरी जातो एका बैलाला फिरून आला.
जा जा निवांत जा.
आणि परत प्रतापच्या वेळी बघा अंधारच पडला, कारण की मुळात मी काम चालू केलेलं 4 वाजता, सगळं काम उरकस्तोवर 5 5:30 वाजलेले आणि आता बघा 6 6:30 वाजत आलेल्या. आणि हळूहळू दिवस मावळायला लागला आणि कॅमेऱ्यात काही क्लॅरिटी एवढी अशी म्हणजे अंधुक अंधुक वाटतंय अंधार पडल्यावर. मग बैलांना फिरवून आणले का नाही कसं बैल जरा फ्रेश होतात, त्यांचं माइंडसेट फ्रेश होते किंवा तरतरी येते त्यांना, त्यांना पण बरं वाटतं एका जागेवर बांधून असल्यामुळं कसं जरा
फिरवून आणली की रिलॅक्स होतेच. चल. चल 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 देवळापर्यंत चल चल. आभार ताप.
दोन्ही खोंडासनी 4-4 किलोमीटर चालवून आणले. खोंडांचं 4-4 झाले, पण माझाच 8 झाले. आणि आता बघा गोट्यावर जास्तोवर 100% अंधार पडणार. आणि मला वाटतंय बघा अंधारात काही व्हिडिओ करता येणार नाही, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू होणार नाही.